तर जरा मला बरं बोलू देशील का?
तिच्याचमुळे टिकून आहे, लक्षात ठेव.
आता कौतुक आहे, कौतुक करते मग.
बोलूच काहीतरी तर खवचट कमेंट करायचीच असते मध्ये.
अरे पण कौतुक केलं.
तेरा वर्षापूर्वी सुद्धा ते दोघं असेच दिसत होते आणि तेरा वर्षांनी सुद्धा ते दोघं असेच दिसत आहेत.
हो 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 अगदीच अगदीच अगदीच. असंच दिसतात. हा.
म्हणजे हॅट सॉफ्ट.
आम्ही एकमेकांना डेट, त्यांना ना डेटिंगच्या काळापासूनचे हवे होते, तर तेव्हा तर मोबाईलच नव्हते.
अच्छा, मग पेपरमध्ये आलेल्या फोटो पासूनचे त्या टायमाचे सगळे असं.
हा, तेव्हा तर मोबाईलच नव्हते.
हा,
मला स्वतःला प्रिया म्हणते तशी मला प्रचंड रॉमकॉम्स आवडतात. म्हणजे मी पुन्हा पुन्हा अ, म, त्या गोष्टी बघू शकते, पुन्हा पुन्हा ते सिनेमे बघू शकते, इतके मला रॉमकॉम्स आवडतात.
नक्कीच.
मला सगळ्यात जास्त खूप मनापासून कौतुक त्याचं, अर्थात मला तो अभिनेता म्हणून आवडत होता म्हणून मी त्याच्या प्रेमात पडले होते पहिल्यांदा.
मराठी चित्रपट दरवेळेला नवनवीन विषय घेऊन, नवनवीन कथा घेऊन आपल्यासाठी येतच असतो. दरवेळेला त्या चित्रपटामधून मनोरंजन हे मिळतच असतं आणि याच सगळ्या वर्दळीमध्ये एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे. चित्रपटाचं नाव आहे Bin Lagnachi Goshta आणि त्या चित्रपटातील एक गोड जोडी आणि एक चिरतरुण जोडी आज आपल्यासोबत गप्पा मारणार आहेत. इंटरव्ह्यू आपण नाही करूया, आपण फक्त गप्पा मारूया, कारण का इंटरव्ह्यू झाला मग कसं सुरू होतं वगैरे तसं कॅज्युअल आपण एकदम रव्या कॉफी आणि कॉफीच घेतात सर, जसं सर बोलले किंवा कॉफीच आहे हे असं. मला उमेश तेव्हापासून सुरुवात करायला आवडेल की मला आठवतं की दोन वर्षाआधी आपण तुमच्या नाटकाच्या प्रयोगाला भेटलेलो, जरतरची गोष्टीच्या दरम्यान आपण भेटलेलो, तेव्हा माझं पहिलं इंटरॅक्शन झालं तुमच्यासोबत मी या फील्डमध्ये कामाला आल्यापासून. त्याच्यानंतर आता कट थ्रू दोन वर्षानंतर तुमच्यासोबत बोलतोय आणि जरतरची गोष्ट आत्ता सुद्धा दम खाऊन मग चांगल्या पद्धतीने उभा आहे, नामांकन वगैरे सुद्धा खरंच खूप चांगले मिळाले, त्याबद्दल तुमचं दोघांचं अभिनंदन आणि कौतुक आहेच. बिन लग्नाच्या गोष्टीच्या निमित्ताने आपण पुन्हा भेटतोय. ट्रेलर लॉन्च सोहळा जेव्हा पार पडत होता तेव्हा रिअल लाईफच्या ज्या गोष्टी इकडे घडल्या त्या आम्ही सगळ्यांनी बघितल्या, ज्या खरंच खूप चांगल्या होत्या. प्रियाने सांगितलं की हे शूट करा आणि हे दाखवा सगळ्यांना, सगळ्या नवऱ्यांना कळू द्या वगैरे, ती घरची गोष्ट. पण आत्ता बिनलग्नाची गोष्टमधून आमच्या भेटीला येत आहे. बारा वर्षाचा काळ का गेला त्याचं सुद्धा तुम्ही मला उत्तर दिलं, पण मला त्याच संदर्भात एक विचारायला आवडेल की हा जो ठेराव असतो ना कलाकारांचा, कारण का प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये थांबणं गरजेचं असतं, हा जेव्हा ठेराव एखादा कलाकार घेतो तर त्या ठेरावाच्या मागचं नेमकं कारण काय असतं, म्हणजे काय सांगशील?
नाही नाही, काही कारण वगैरे काही माहित नाही. अं, मला तर उलट आता या निमित्ताने मेकर्सनाच विचारायला आवडेल की एवढा ठेराव आमच्या आयुष्यात देऊ नका.
हा
थोडासाच आम्ही घेतला होता तो खूपच दिला. सो पण या सिनेमाच्या निमित्ताने, Bin Lagnachi Goshta याच्या निमित्ताने आम्ही पुन्हा दोघं मोठ्या पडद्यावरती एकत्र अ, येतो आहोत.
बरोबर.
पण खूप आनंद होतोय की अशा चित्रपटात जो अ, कथेने सक्षम आहे, उत्तम स्टारकास्ट आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही की अ, हा चित्रपटाचा आता ट्रेलर आम्ही तुमच्याबरोबर सुद्धा आम्हीच पहिल्यांदा पाहिला.
वा,
सो आमच्यासाठी सुद्धा ती एक अ, म, नव्याने गोष्ट आमच्यासमोर. आणि डॉक्टर म्हणाले सुद्धा की या निमित्ताने ना, कारण काय नाटकाचं कसं असतं, सतत आपण त्याच्या टचमध्ये असतो, रिहर्सल करतो आणि प्रयोग सुरू होतात.
बरोबर बरोबर.
पण सिनेमा काही काळापूर्वी शूट होतो, मग मध्ये काही काळ जातो आणि मग तो रिलीज होतो. सो ह्या ह्याच्यात आम्ही आज ट्रेलर <laughs>
त्याच्यातही ठहराव दिला होता मी त्याला.
सो या ट्रेलर
क्या बात आहे, वा. हा.
ट्रेलर लॉन्चच्या निमित्ताने आम्ही सुद्धा सिनेमा पुन्हा एकदा अ, आमच्यासाठी सुद्धा जुन्या आठवणी जागा झाल्यासारख्या आहेत. सो मला तरी खूप ट्रेलर प्रॉमिसिंग वाटतोय. जे आम्ही प्रॉमिस करतो आहोत की कथा चांगली, अ, म- इतकी छान स्टारकास्ट आहे, खूप छान वाक्य, खूप छान संवाद.
बरोबर
मला असं वाटतंय की या निमित्ताने मराठी प्रेक्षकांना जे हवं असतं ते आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत की चांगली कथा, चांगला अ, अभिनय, अ, चांगलं दिग्दर्शन अ, आणि हा सिनेमा लंडनमध्ये शूट झाला आहे, त्यामुळे छान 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 व्हिज्युअल्स तुम्हाला पाहायला मिळतील आणि खूप छान काहीतरी मेसेज या निमित्ताने तुमच्यापर्यंत पोहोचेल.
बरोबर
काही छान वाक्य आहेत जी आता ट्रेलरच्या निमित्ताने फक्त झलक मिळालेली आहे. सो सिनेमा पाहताना नक्कीच प्रेक्षक, मला असं वाटतंय की एक जे मराठी प्रेक्षकांना हवं असतं ते हा सिनेमा देईल असं खात्री आहे.
बरोबर बरोबर. क्या बात आहे, क्या बात आहे. मला प्रिया तुला विचारायला आवडेल की अ, आधी आपलं गाणं एक आउट झालं, गाणं खरंच खूप गोड झालेलं आहे, जे आता गाणं मी व्हिज्युअली बघितलं सुद्धा आहे. त्या गाण्यामध्ये ना तुमचे आधीचे फोटो, तेव्हाचे फोटो, म्हणजे मा- मी पहिल्यांदा उमेशला आता फुल बियर्डच्या लुकमध्ये बघितलं, कारण का तो म्हणजे त्यांनी कॅपवर घातलेली तो बियर्ड आणि तुमचा तो सेल्फी. गाणं बघताना नॉस्टॅल्जिया, अरे यार तो तेव्हाचा फोटो होता, तेव्हाचा फोटो, असं काय सांगशील एकंदरीत?
<chuckles> अ, ॲक्चुअली मीच सगळे फोटो जमवून दिले ना त्याला.
क्या बात आहे, वा.
<laughs>
म्हणजे येथे सुद्धा उमेशने मदत केली की नव्हती केलेली?
नाही, त्याच्यात काय मी करत नाही, याच्यातलं मला जमत नाही, त्याच्यात मी करत
नाही त्याच्या <chuckles>
हा हा.
सो त्यात
हा प्रश्न सुद्धा तिनेच विचारायला सांगितलं.
<laughs>
सो त्यामुळे खरं तर मला माहिती होतं कोणते फोटो दिसणार आहेत समोर, जे मी दिलेत तेच दिसणार आहेत.
अच्छा, हा.
पण अ, ॲक्चुअली त्यां
पण मी एक सांगते तुला, हा फक्त ह्याला तेरा वर्षापासूनचे तिचं म्हणणं आहे फोटो आहेत. तेरा वर्षापूर्वी सुद्धा ते दोघं असेच दिसत होते आणि तेरा वर्षांनी सुद्धा ते दोघं असेच दिसतायत.
हो हो हो, अगदीच अगदीच अगदीच. असंच दिसतात. हा.
म्हणजे हॅट्स ऑफ.
<laughs> म्हणून बोललो की चेंज करून जोडी बोललोय.
<laughs> कमाल आहे यार तुमची.
Yes yes yes.
ची- अ, कमाल आहे तुम्हा दोघांची. इतके गोड तसे, मग हा कुठला जुना फोटो आणि कुठला नवा अशाबद्दल साशंकता यावी इतके तुम्ही अजून तसेच मेंटेन केलाय. Hats off to you.
क्या बात आहे, वा.
अरे नाही. पण <chuckles> Thank you.
काढा एकमेकांची जोडी.
मी काढते.
नक्की, नक्की. सो अ, जेव्हा आदित्य आणि नितीननी फोन करून हे फोटो मागितले ना, तेव्हा ॲक्चुअली अ, जे तू म्हणतोस ते मला फोटो जेव्हा शोधत होते सगळे, तेव्हा झालं.
बरोबर बरोबर.
कारण एकतर मोबाईल्स मुळात म्हणजे आम्ही एकमेकांना डेट त्यांना ना डेटिंगच्या काळापासूनचे हवे होते.
अच्छा,
तर तेव्हा तर मोबाईलच नव्हते.
मग पेपरमध्ये आलेल्या फोटो पासूनचे त्या टायमाचे सगळे असे.
हां.
हा.
तेव्हा तर मोबाईलच नव्हते आणि ते जे होते ते अ, ते असे Nokia one three seven वगैरे तो ते वाले.
बरोबर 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 बरोबर.
मग जेव्हा आम्ही ॲक्चुअली अ, लग्न झालं आणि जेव्हा आम्ही अ, म्हणजे काय एकत्र राहायला लागलो वगैरे, तेव्हा तर BlackBerry वगैरे होता.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे दोन हजार तेराला तेरा चौदाच्या आसपास, तेराला पण BlackBerryज होतात. दोन हजार चौदाच्या नंतर स्मार्टफोन झाले. त्यामुळे तोपर्यंत ते जुनेचे आधीचे फोटो, <tsk> तेव्हा कोणी फोटो कोण काढणार आपले असे.
बरोबर.
त्यामुळे फोन नंतरचे. पण आता मला असं वाटतं की या निमित्ताने जेव्हा मी ते सगळे फोटोज बघितले त्यावेळेला अर्थात खूप सारे फोटोज होते ज्याच्यात आम- मी मंगळसूत्र घातलंय आमच्या लग्नाचे आहेत किंवा लग्नानंतरच्या कुठच्या तरी विधींचे वगैरे, ते मला देता नाही आले कारण गोष्ट आपली वेगळी आहे, लग्न झालेले फोटो नाही देता आले.
बरोबर बरोबर.
पण अ, तेव्हा आमच्या नात्याबद्दल मी पुन्हा एकदा खूप रिव्हिजिट केलं की अरे आपण हे करायचो ना, आपण इथे गेलो होतो, आपण हे, अरे आठवतंय हा फोटो तिकडचा आहे, मग अरे उमेश आपण टर्कीला गेलो होतो त्या ट्रिप, इस्तानबुलच्या ट्रिपचे जाऊया ना, हा ते पण त्या ट्रिपचे फोटो नाही पाठवले, ते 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 टाक ह्याच्यामध्ये, हे होत होतं.
वा, क्या बात. परत जाऊया का आपण आता? हा,
सो मला असं वाटतं की या गाण्याच्या आणि गाणं फार सुंदर झालंय, फारच सुंदर गाणं आहे, शब्द सुंदर आहेत, अ, गायलंय खूप सुंदर, चाल फार छान आहे.
नक्कीच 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 नक्कीच. नाही नाही, खरंच खरंच खरंच. बरोबर.
सो एकदम अ, म्हणजे मला मला ना लव्ह स्टोरीज आणि रॉमकॉम्स आणि हे खूप आवडतं. माझा फेवरेट जॉनर आहे. मला वाटतं प्रेमात बिमात पडा बाबा सगळ्यांनी छानपैकी, मस्त राहा, सगळ्या स्टोरीजचे एंड हॅपी एंडिंग होऊ दे.
वा, नाही कारण का आम्ही गाणं तर ऐकत होतो ना, बघत सुद्धा होतो ना, तेव्हा असं वाटत होतं की हे दोघांसाठीच बनलेलं गाणं आहे. कारण का प्रत्येक फोटो सोबत त्याची ती ओळ, जसं तुम्ही बोलात की वैभव सरांनी लिहिलेलं गाणं
फार सुंदर.
खूप सुदिंग आहे ते गाणं, छान आहे.
त्याच्या, हा अगदीच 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 अगदी अगदी. अ, चिरतरुण जोडीकडे आपण येऊया आता. या चिरतरुण जोडीकडे अ, मला गिरीश सर तुमच्यापासून सुरुवात करायला आवडेल. तीन वर्ष मालिकामध्ये सोबत होतात, तो खरंच काळ गाजवलात. म्हणजे आज देखील तुमच्या दोघांची जोडी ओळखली जाते की अरे गिरीश सरांच्या निवेदन सर मॅडमचे सिरियल कोणती, तर हा ते शेफवाले का, की हा बा ते शेफवाले असं. त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा मोठ्या पडद्यामधून येत आहे. काय फिटनेसचा काय मंत्र आहे आम्हाला सुद्धा ऐकायला आवडेल. जे आता इंटरव्ह्यू सुरू होण्याच्या आधी तुम्ही बोलत होतात की हे असं केलं पाहिजे ते कर वगैरे असं.
नाही, मी तरी सगळं खातो बाबा, केव्हाही खातो, आवडेल ते खातो, सगळं खातो.
हम्म.
हा, फक्त एकच गोष्ट पाळतो मी की मी खूप खात नाही. म्हणजे अर्धभुक्त ही संकल्पना आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे की तुम्ही एकदा जेवलात, जेवण तुमचं झाल्यानंतर पुन्हा तुम्ही जेवू शकाल एवढी भूक तुमच्या पोटात ठेवून उठा, असं त्याला अर्धभुक्त असं संकल्पना आहे ती.
अच्छा अच्छा,
तर ते मात्र मी पाळतो, पण बाकी मी काहीही पथ्य पाळत नाही. मी सगळं जेवतो, सगळं खातो.
क्या बात है, वा वा
हा रेग्युलर व्यायाम मात्र करतो, पण तोही घरी. मी कधीच जिममध्ये गेलो नाही, अजूनही जात नाही. पण घरी मात्र मी, माझ्याकडे वेळ असेल आणि असतो, काढतो मी. पण ते बाकी काही फिटनेस नाही. आणि दिसेल त्या सगळ्या गोष्टींचं कौतुक करतो.
वा,
कुठलीच गोष्ट मला आवडत नाही असं होत नाही.
हम्म,
सगळं आवडतं मला, सगळी नाटकं आवडतात, सगळे चित्रपट आवडतात, सगळी माणसं आवडतात, सगळ्यांचं खूप कौतुक करतो मी. खूप आनंद आनंदी राहतो, मस्त मजेत राहतो बस.
क्या बात है.
आणि त्याच्यामुळेच मला वाटतं फिटनेस नुसता शरीराचा नसतो ना, चेहऱ्याचा असतो, मनाचा असतो, असा सगळा तो असतो, कंबाईंड असतो.
हम्म, बरोबर.
बस, काही म्हणजे सिक्रेट काही नाही.
Bin Lagnachi Goshta ट्रेलर आज आम्हाला बघायला मिळाला. त्या ट्रेलरमध्ये जसं संवाद सुद्धा खरंच खूप खूप जवळचे वाटतात, कारण का शेवटी जर कोणता आजार राहील तर तो पण एकटेपणाच असतो.
हो,
तर एक जो तुमची एंट्री होते, उमेश दरवाजा उघडतो, उमेश आणि प्रिया दरवाजा उघडतो आणि तुम्ही दोघे येता, तर्क लागत नाहीये, म्हणजे आई वडील म्हणून येताय, आई वडील आहात की काय, कसं नेमकं काय आहे ते?
ते सांगून टाकलं तर मला नंतर नितीन मला म्हणेल ह्यासाठीच बोलवलं होतं तुला. नाही, असं सांगून नाही टाकणार मी, असं कसं ते कळेल तुम्हाला.
नक्कीच नक्की. बिन लग्नाची गोष्टवर घेऊन येत आहे. अं, मला तर वाटतं की ना हा अं, आत्ताची जी जनरेशन आहे ज्याच्यामध्ये लिव्हिंगचं प्रमाण वाढलं, त्या जनरेशनसाठी खरंच खूप चांगल्या पद्धतीने डोळ्यात अंजन घालणारा सिनेमा आहे असं बोलायला काही हरकत नाही. कारण का अं, आत्ता आत्ता लिव्ह इन रिलेशनशिप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खरंच खूप चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने बोलण्याविषयी वाढत आहेत. अं, एक कलाकार म्हणून सुद्धा किंवा एक प्रेक्षक म्हणून सुद्धा बिन लग्नाची गोष्ट तुमच्यासाठी किती जवळचं आहे?
ते कॅरेक्टर खूप जवळच होतं माझ्या. त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या, ज्या तो ते कॅरेक्टर जे करतंय सगळं, त्या खूप माझ्यासारख्याच होत्या, म्हणजे मला आवडणाऱ्या होत्या. त्यामुळे ते खूप जवळचं वाटलं मला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आदित्यचं मुळात खूप ठरलेलं होतं करेक्ट काय आहे ते, कारण कास्टिंग करतानाच ही सगळी आम्ही चौघांना जे घेतलं होतं ते करेक्ट घेतलं होतं, तो मगाशी म्हणाला तसं. त्यामुळे मुख्य काय आहे माहिती आहे का की पात्रांचे लिहितानापासूनचे पात्र कशी कशी वागतील याचे उद्देश असतात ना, मोटिव्ज म्हणूया, ते खूप प्युअर होते, खूप खरे होते.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यात कुठेही कोणी विलन नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ती सगळी पात्र इतकी खरी होती, करेक्ट, त्याच्या त्याच्या परीने ती करेक्ट होती आणि त्याच्यामुळे ते इतकं छान झालं सगळं की त्याच्यामध्ये कुठं कोणाचंच काही चुकतंय, काही होतंय, त्याला जर काय असेल तर परिस्थिती कारणीभूत असेल, गैरसमज असतील, जे आता तुम्हाला पिक्चर पाहून कळतील की काही गैरसमज होते, काही परिस्थिती होती.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे ते सगळं असं खूप छान वाटतं, जवळचं वाटतं, त्यात खोटेपणा कुठेच नाही वाटत असं मला वाटतं.
नक्कीच, नक्कीच. निवेदिताई, अं, मला पोस्टरबद्दल विचारायला आवडेल, कारण का अं, पहिली प्रेस रिलीज झाली, त्या प्रेस रिलीजमधून कळालं की ही सगळी स्टारकास्ट या सिनेमामधून आम्हाला भेटेल येणार आहे, पण या पोस्टरमध्ये काहीतरी वेगळं आहे. म्हणजे मुंडावळ्या उमेश आणि मुंडावळ्या तुम्हाला आहेत, काय नेमकं? म्हणजे आता तर आम्हाला कळालं की काय कसं असणार, पण तो अरे काय नेमकं कसं असणार आहे?
परत
हा हा
हे तुला असं वाटावं त्यासाठीच तसं केलं गेलंय की प्रश्न पण आहे काय असू शकेल, असे प्रश्न मनात निर्माण व्हावेत यासाठीच ते पोस्टर तसं केलं गेलंय.
क्या बात आहे, वा.
असं वाटत नाही ना की हा तिच्याशी लग्न करेल, ती हिच्याशी लग्न करेल.
<laughs>
तर आता जसं तुम्ही बोललात की नाही बारा तारखेनंतर कळेल करून, कारण का हा ट्रेलर म्हणून जरी आम्हाला बघायला मिळालंच आहे किंवा जोडी इथे आहे आणि एक काहीतरी होत आहे आणि तुम्ही त्यांच्या घरी जाताय असं, त्यामुळे तुला विचारायला आवडेल की जसं उमेश आणि प्रियाने सांगितलं की आम्ही ते फोटो बघताना आम्हाला तेव्हा नॉस्टॅल्जिया व्हायचं, किंवा जसं प्रियाने सांगितलं की मला आत्ता नाही पण ते व्हायचं, तर नंतर सरांनी सुद्धा सांगितलं की कथेमधील प्रत्येक कलाकाराची ती गोष्ट म्हणजे असं विलन असं कोण नाही तर तो त्याच्या जागेवर बरोबर फक्त परिस्थिती बदलत आहे.
एक्झॅक्टली. हो. हं. हं.
तुला विचारायला आवडेल की या सगळ्या गोष्टीकडे तू एक प्रेक्षक म्हणून कशा पद्धतीने बघतेस?
प्रेक्षक म्हणून का अभिनेत्री म्हणून? म्हणजे अ, या पूर्ण कथानकाकडे?
प्रेक्षक म्हणून. येस.
अ, प्रेक्षक म्हणून सुद्धा मला अशा प्रकारची गोष्ट बघायला खूप आवडेल. It excites मी, कारण मला स्वतःला प्रिया म्हणते तशी मला प्रचंड रॉमकॉम्स आवडतात. म्हणजे मी पुन्हा पुन्हा अ, म, त्या गोष्टी बघू शकते, पुन्हा पुन्हा ते सिनेमे बघू शकते.
नक्कीच.
इतके मला रॉमकॉम्स आवडतात आणि मला असं थोडंसं नंतर असं डोळ्यात पाणी येईल, असं थोडंसं हळवं व्हावंसं वाटेल, अशा गोष्टी खूप आवडतात.
हम्म, हम्म, हम्म.
कारण कसं का ना, कधी कधी असं ना वाटतं एक दिवशी I just want to sit sometime, I just want to cry, कारण काही असो नसो, असं मोकळं व्हायचंय मला रडून. तर अ, अशा अशा काही भावना तुमच्या मनात येतात तेव्हा जेव्हा तुम्ही असा हा सिनेमा बघता, छान पाऊस पडतोय, मस्तपैकी तुम्ही अशा सिनेमाला जाताय, छान मस्त कॉफीचा वास येतोय तिकडे, पॉपकॉर्न्स खाताय आणि अशा प्रकारचा सिनेमा बघावा तसा हा सिनेमा आहे. You just want to sit with somebody you love, somebody you appreciate.
क्या बात क्या बात है.
म्हणजे नुसतं ना आई मुलगी पण जाऊन बघू शकते, दोन मैत्रिणी जाऊन बघू शकतात, बहिणी जाऊन बघू शकतात, की ज्यां ज्यांच्याबद्दल whom you love, whom you care about, अशा व्यक्तीबरोबर बसून सिनेमा कुठला बघावा, तर मी म्हणेन Bin Lagnachi Goshta बघावा.
बरोबर. क्या बात है. वा वा वा.
असा आत्ता आलेला एक सिनेमा आहे.
खूप चांगल्या पद्धतीने प्रमोशनला सुरुवात झाली आहे. तर कशा पद्धतीने बघा तर बिन लग्नाच्या गोष्टीसारखा सिनेमा बघा. मला तुला तुझे बिन तिकीट
तिकीट काढलं नाही बाबा.
<laughs> आणि प्लीज ते तर मला पुन्हा पुन्हा सांगायचंय, म- मराठी सिनेमा जाऊन थिएटरमध्ये बघणं हे आपल्या मराठी लोकांचं आद्य कर्तव्य आहे.
आणि थिएटरमध्ये जाऊन बघावा, मोबाईलमध्ये नका बघा. हा बरोबर.
प्लीज प्लीज थिएटरमध्ये जा. आमचाच असं नाही, जे लागतील ते सगळे सिनेमे, सगळ्यांचे सिनेमे चालले पाहिजेत. की नाटकाला आता खरं छान ऊर्जित अवस्था आली आहे, नाटकं खूप छान चालतायत, तसेच सिनेमे चालले पाहिजेत.
बरोबर बरोबर.
आणि तू इतकं करेक्ट बोललास की अ, एक उत्तम कथा, म्हणजे तुम्ही काय म्हणता का आम्ही जाऊन बघायचं, ते एक उत्तम कथा आहे, एक छान सिनेमा आहे, एक उत्तम लोके म्हणजे छान अ, नेत्रसुखद असा सिनेमा आहे, व्हिज्युअल्स चांगली आहेत, म्युझिक चांगलं आहे, स्टारकास्ट चांगली आहेत.
व्हिज्युअल्स सुद्धा आहे. हम्म.
म्हणजे खरोखरच अ, काहीही तुम्हाला घरातनं बाहेर पडून तिकीट काढायला हे का असं ठेवलेलं नाही आहे कारण. सो प्लीज घरातनं बाहेर पडा आणि सिनेमा बघा.
हम्म, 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 हम्म. मला त्या दोघांबद्दल तुला विचारायला आवडेल की ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला, तुमच्या दोघांची आधी मुलाखत झाली, तुमच्या दोघांबद्दल गोष्टी कळाल्यानंतर मग उमेश आणि प्रिया स्टेजवर आल्या. अ, उमेश आवडत आवडता अभिनेता अभिनेता एक अ, मित्र म्हणून की प्रिया जवळची वाटते दोघांपैकी?
दोघंही ॲक्च्युली तुला हो, आणि तुला सांगू गंमत, काही कपल्स अशी आहेत, काही कपल्स अशी आहेत ना की तुम्ही त्यांचं नाव एकत्रितच घेता.
बरोबर.
मला असं वाटतंय प्रिया वेगळं किंवा उमेश वेगळं घेऊन मी जेव्हा म्हणते म- म- उमेश प्रिया आहेत, कधी चुकून माझं उमा उमा येतो तो म्हणजे उ- म्हणजे इतकी अ, इतके ते दोघं I would love to say की अ, इतके छान एकत्र आहेत आणि जे आत्ता आत्ताच्या जनरेशनमध्ये बघायला मला फार आवडलंय त्या दोघांबद्दल, की त्यांचं जे एकत्रितपणा, त्यांची जी लॉयल्टी आहे ती जी अमेझिंग आहे आणि त्यासाठी ते दोघं मला सेपरेट वाटतच नाहीत.
आमचा सुद्धा मीडियावाल्यांचं पण तेच होतं, अरे उमेश प्रिया हीच जोडी येते असा. नक्कीच नक्कीच. हम्म, हम्म. वा
मी प्रिया उमेशच म्हणते आणि असेच ते दोघं आहेत.
क्या बात.
आणि अं, तू एकदा बोलली होतीस आठवतं मला, मी जरा माझ्या नवऱ्याला चिकटलेली असते तर कायम
<laughs>
आठवतं ना?
हा.
काहीतरी चालू असताना.
मी अजूनही पुढे जाऊन पुढे म्हणायचे, पाल जशी भिंतीला चिकट.
तर मी तुला सांगते प्लीज अशीच चिकटून राहा, जरा सुद्धा सोडू नकोस.
प्रिया, मला शेवट तुझ्याकडून करायला आवडेल की तुमच्या दोघांकडून करायला आवडेल रादर की बारा वर्षानंतरचं मित्र परत तेच होतं की बारा वर्ष बारा वर्ष, तर आता ते बारा वर्ष बाजूला राहू दे, आत्ता येतोय ना आम्ही तर आत्ता आम्हाला बघा बारा वर्ष गेली ते जाऊ द्या बाजूला. उमेशचं आतापर्यंतचं सगळं कामाचं वगैरे त्याची कामाची खरंच खूप चांगल्या पद्धतीने उतार चढाव प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, पण आज देखत उमेशचा एक चार्म तसाच आहे. एक अभिनेता म्हणून उमेशला किती कॉम्प्लिमेंट असते दरवेळेला, कारण का उमेशचं जेव्हा काम असतं तेव्हा तू तिकडे असतेच असते, का तुझं जिकडे काम येतं किंवा तुझा प्रेम असतो तिकडे उमेश असं असतो. काय सांगशील एकंदरीत त्या गोष्टीबद्दल?
म्हणजे लोक त्याला कॉम्प्लिमेंट्स देतात त्याच्याबद्दल?
त्याच्याबद्दल सुद्धा एक आणि एक असं ना की अरे आज देखत माझ्या नवऱ्याचा चार्म तसाच आहे भाई, बघा तो तसाच, काय त्याच्यामध्ये चेंज नाही झाला असं.
I think म्हणजे त्याचा एक्सटर्नल, जरा मला बरं बोलू देशील का?
माझ्यातला चार्म तिच्याचमुळे टिकून आहे, लक्षात ठेव.
ते आता कौतुक आहे, कौतुक करते मग.
बोलूच काहीतरी तर खवचट कमेंट करायचीच असते मध्ये.
अरे पण कौतुक केलं तुझ्यामुळे माझा चार्म टिकून आहे.
मोठा घे जरा स्वतःकडे क्रेडिट, थांब जरा मला बोलू दे.
वा. हा, येस येस,
तर मला असं वाटतं की अं, एकतर ना तुमच्या, जसं सर म्हणाले ना की गिरीश सर म्हणाले की तुमचं हेल्थ ही फक्त एक्सटर्नल नसते, फिटनेस हा एक्सटर्नल नसतो, इंटरनल असतो.
बरोबर.
तर तसंच स्वतःला माणूस म्हणून तितकं चांगलं आणि साधं जपून ठेवणं, ह्याच्यातनं तो चांगलेपणा आणि साधेपणा आणि ते जे तुमच्या चेहऱ्यावरती दिसतं ते आहे ते.
हम्म हम्म बरोबर, अगदीच.
सो ते त्यांनी आजन्म जपून ठेवलंय. जे मी त्याला वीस वर्षापूर्वी पहिल्यांदा भेटले तेव्हापासून आजपर्यंत माणूस म्हणून तो जसा होता तसा आहेच आणि त्याहीपेक्षा बेटर बेटर पण आहे.
हा,
शहाणा मुलगा.
खूप खूपच छान, खूपच छान मुलगा आहे. म्हणजे हे मगाचं सगळं टाइमपास आहे, ते ते काय संसारात प्रत्येकाच्या असतातच, keeping that aside.
ते घरोघरी मातीच्या चुली होतातच. Yes yes yes, बरोबर.
पण मी एक वाक्य एका इंटरव्ह्यूत म्हटलं होतं आणि ते खूपच <laughs> हल्ली लोकांनी डोक्यावर घेतलंय रीलच्या माध्यमातून, ते म्हणजे हे माझं फिक्स्ड डिपॉझिट आहे.
हम्म. वा,
त्यामुळे ह्याच्यात मी एक भारी भारी रक्कम गुंतवणूक करून ठेवलेली आहे. आता मला आयुष्यात चिंता करायची गरज नाही.
क्या बात आहे.
पण अदर दॅन that मला असं वाटतं की कलाकार म्हणून सुद्धा तो सिनेमात मला असं वाटतं की फार कमी वेळा त्याला त्याचा ड्यू मिळाला. पण ये रे ये रे पैसाच्या माध्यमातून त्याने खूप वेगळ्या प्रकारचा स्वतःला एक्सप्लोअर केलं अभिनेता म्हणून.
बरोबर, होय होय, अगदीच.
किंवा आजच्या ह्या Bin Lagnachi Goshtaमध्ये सुद्धा तुम्ही त्यात मला माझा त्याचा आणि गिरीश सरांचा सीन हा माझा फेवरेट सीन आहे, मला फार आवडतो, फार सुंदर सीन आहे. तुम्ही चित्रपट बघाल तेव्हा नक्की मग मला कमेंट करून सांगा की आम्ही तो सीन पाहिला म्हणून.
नक्कीच नक्कीच.
तर त्याच्यातला आणि त्या दोघांची इक्वेशन खरं तर इतकी इतका खरेपणा आहे, तर ते नातं लगेचच तो आपलंसं करायला लावतो तुम्हाला. सो मला असं वाटतं की नुसतं माणूस म्हणून नाही, अभिनेता म्हणून सुद्धा त्याची जी काही ग्रोथ होत आलेली आहे, सो त्या त्याही गोष्टींमुळे आणि मला सगळ्यात जास्त खूप मनापासून कौतुक त्याचं, अर्थात मला तो अभिनेता म्हणून आवडत होता म्हणून मी त्याच्या प्रेमात पडले होते पहिल्यांदा.
हम्म.
पण मला त्याचं खूप कौतुक वाटतं की सातत्याने आणि अ, खूप मनापासून तो नाटक जसं जपत आलाय आणि तो ज्या प्रकारे प्रयोग करतो मनापासून सातत्याने रोज, मग तो तीनशे सत्तरावा प्रयोग असू दे नाही तर पहिला प्रयोग असू दे, तो तसाच करतो.
बरोबर. वा,
तर मला वाटतं की ह्या क्वालिटीज आहेत ज्या त्याला बनवतात जे तो आज आहे आणि जसा लोकांना तो आवडतो.
क्या बात आहे. उमेश, काही जसं तर सुरुवात तू बोललेलास की बाबा तुझ्यामुळे माझा चार्म टिकून आहे असं.
नाही, पण खरंच आहे ते. मी तुला सांगतो का, म्हणजे ती माझं कौतुक करतोय, मी त्याचं कौतुक करतोय हे नाही. म्हणजे जर नवरा बायकोमध्ये जर कोणाचं एकाचं यश किंवा त्याच्यातला चांगुलपणा दिसत असेल ना, तर तो त्याच्या बेटर हाफ शिवाय, बेटर हाफ म्हणण्यापेक्षा त्याच्या सहजीवनाशिवाय ते होऊच शकत नाही.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
कारण जर तुम्हाला इतका सपोर्टिव्ह पार्टनर असेल, इतकं एनकरेज करणारा पार्टनर असेल, अ, तर तुमचं आयुष्य सुख अ, सुखकारक, तुम्हाला जे हवंय तसं अ, तुम्हाला जगता येतं, वागता येतं, बोलता येतं. माझ्या मते तीच खरं तर अ, जोडीदाराची अ, ब- ब- काय म्हणतात, ही फिक्स डिपॉझिट म्हणते, पण मी म्हणते ताकद आहे ती.
वा,
सो मा त्यामुळे मला असं वाटतं कुठेतरी ना एक काही काळ एकत्र घालवल्यानंतर ना एकमेकांचे गुण एकमेकांमध्ये येतात आणि एकमेकांमधले दोष ना आपण कमी करतो. आम्ही आपण कमी करायला लागतो, आपण कमी करण्याचा प्रयत्न करतो, कारण आपल्या पार्टनरला ते आवडत नसतं. त्यामुळे आपल्यातला तो आपण एक्सेप्ट करून ते कमी करायला लागतो. त्यामुळे मला प्रियाचं सगळ्यात जास्त आवडतं ते म्हणजे तिची ट्रान्सपरन्सी. ती इतकी ट्रान्सपरंट आहे, तिच्या आत एक बाहेर हा प्रकारच नाही. म्हणजे मला ते आवडेल अशा गोष्टी घ्यायला, तिचं डेडिकेशन असू दे.
बरोबर बरोबर
त्यामुळे ती जसं माझ्या कामाचं कौतुक करते ना, मला कुठेतरी तिचंही डेडिकेशन दिसतं कामासाठी. म्हणजे एका वेळेला चार पाच गोष्टी करणं आणि तितक्याच सक्षमपणे करणं, आणि हे मला निवेदिताताई वगैरे ह्यांच्याकडे तो खरंच ते तशा त्या पार्टनरमध्ये आहेत त्या गोष्टी, की आपण ना एक गोष्ट करत असतो, डेडिकेशननी करत असतो, पण त्या एकाच वेळेला चार आणि पाच गोष्टी तेवढ्याच डेडिकेशननी करत असतात.
बरोबर बरोबर.
सो I think हे त्याचंच अ, कुठेतरी प्रतिबिंब आहे असं मला वाटतं. म्हणून मी म्हणतो की तिच्या शिवाय माझ्यातला चाम तसा राहणार नाही इतकी वर्ष, नाही तर मी खंगलो असतो आतापर्यंत. <laughs>
खोकलो असो, खूपच खूपच मोठा आणि खोचक असा शब्द वापरलाय. नाही, खरंच खूप भारी वाटते. मी तर बोलतो की हे जे आता कन्व्हर्सेशन ऐकलं ना, तेच कन्व्हर्सेशन आम्हाला बिन लग्नाच्या गोष्टमधून सगळ्याला बघायला मिळणार आहे. तुर्तास तिथे थांबतो. खरंच खूप भारी वाटतं. आपण बारा तारखेनंतर भेटूया, तेव्हा आपल्याला गप्पा मारायला वाटेल, कारण का तेव्हा मी सिनेमा वगैरे जसं तू बोललीस की एक आमचा तिघांचा सीन आहे, तो सीन बघून सुद्धा आपण त्याच्यावर सुद्धा चर्चा करूया, त्याच्यावर गप्पा मारू. तोपर्यंत धन्यवाद LetsUpp सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या चौघांसोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you, thank you, thank thank you, thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.